नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे 28 days 28 ब्लॉगचा आपला Day 23. आता खूप कमी दिवस राहिले तसे आपला challrnge कंप्लीट व्हायला. आणि आता आम्ही चाललो आहे कॉलेजला. सुट्टीच्या दिवशी आज आमचा कॉलेज ठेवला आहे, उगाच प्रेझेंटेशन आज. हा हो ओम बघा, तुम्हाला तोंड बिन बांधून आला एकदम. मी पण बांधलेलं, मी गॉगल इथं ठेवला आणि ते मास्क तर तिकडे. ज्या माती बिती उडते रस्त्याने, त्यामुळे आम्ही ते घालूनच येतो. आणि आज आमचं फक्त प्रेझेंटेशन आहे, लेक्चर विक्चर काय नाहीत. मला तर हे कळत नाही ठेवलाय कशाला सुट्टीच्या दिवशी. मस्त लेक्चरमध्येच घ्यायचा रोजच्या टायमिंगला. जाऊ दे आता काय बोलू. तर आता आम्ही आहे अर्ध्या रस्त्यात आहे, कॉलेजला पोहोचल. 10:50चा प्रेझेंटेशन आहे, आम्हाला 10 तर इथंच वाजत आलात. आता बघू, आता निघतो इथनं, परत ते सगळं घालावं लागेल, डाकू बांधावं लागेल परत. ओम भाऊला सर्दी झाली वाटतं. हा ओम,
मग सकाळी पावायला गेल्यावर पाटे पाटे काय होणार रे?
काय वाटतं आज प्रेझेंटेशन देशील?
मग टक्के.
अजून याने असाइनमेंटच लिहिला नाही, एकच पेज लिहून आलाय असाइनमेंट करणार तो. अजून असाइनमेंट लिहायचं आपल्याला.
टाइम नाही मिळता.
यो जाम बिझनेसमॅन आहे ना, याला टाइम नाही भेटत अभ्यास करायला. हा बघा कसला चाललाय यो. तर खूप झाला आता टाइमपास, आता डायरेक्ट कॉलेजला जातो, प्रेझेंटेशन ते सगळं देतो आणि मगच आपण ब्लॉग कंटिन्यू करू. कारण आता सकाळ सकाळ मस्त ऊन येते. आता इथं डोळे तरी दिसत आहेत सावलीत आल्यामुळे. उन्हात गेलो तर डोळे पण नाही दिसत, एकदम बारीक डोळे होत आहेत. आता पण बारीकच झालेत. तर चला इथनं निघू पहिले आता. चल तर मित्रांनो, एक डाकू इथं तयार झालेला आता. मी ए बाबा आला बघ पण. ते आता इंस्टाग्रामवर ट्रेंड चाललाय ना, first day in Pakistan spy म्हणून, तसं वाटतंय. आता निघतोय इथनं. तर हाय मित्रांनो, आपला गाडीवर लुक. हा ब्लॅक घ्यायला पाहिजे होता, घरी बोललो घाला आता ह्याच. हाय ब्लॅक पण आहे ग्रे कलरमध्ये, तो पप्पांकडे. ए बाबा, त्यांच्याकडे पेट्रोल असेल, आपल्याकडे पेट्रोल नाही. ओम भाऊचा व्हिडिओ काढू का? घरी लिहायला नको. तर मित्रांनो, आता आम्ही कॉलेजमधनं आलेलो आहे. माझा तर प्रेझेंटेशन झाला आज, पण आमच्या ओम भाऊचा नाही झालाय प्रेझेंट. तर राहू दे तुझा प्रेझेंटेशन, तुझ्या प्रेझेंटेशन.
फेकून देऊ का?
याचा प्रेझेंटेशन नाही झाला. शेवटचे 3-4 जण राहिलेले आणि मॅडमचा लेक्चर संपला. मॅम गेल्या बोलतात दुसरा लेक्चर आहे, याचा प्रेझेंटेशनच नाही झाला. ID card दे तू.
चला.
नाही ह्याचा तो आधी कार्ड दे तो मेन कार्ड दे मेन, उगाच मस्करी करू नको.
कार्ड माझ्याकडे नाही. माझ्याकडे आहेच नाही. चेक कर, चेकिंग. <laughs>
दे गप दे.
खरं नाही अथर्व.
लाव. तर मित्रांनो, आता ओमकडनं ID card ते सगळं घेऊन मी चाललो आहे घरी. प्रेझेंटेशन तर माझा झाला, पण ओमचा झालाच नाही. मी गेलो तर माझा शेवटचा घेतला. माझ्यानंतर मी गेल्यावरच बोलली, "This is last one." मग माझ्यापेक्षा पुढे तर कोणाला घेतलाच नाही मग कोणाचा. आता घरी जातो, मस्तपैकी जेवतो येतो. सकाळपासून काय खाल्लेला नाही आज, पाणी पण नाही पिला साधा आज. अजून किती 12, 12:30 वाजत आले. घरी जातो, जेवतो बिवतो मस्तपैकी, मग व्लॉग कंटिन्यू करू आपण. तर मित्रांनो, मी तर घरी पोचले, पण घराला लॉक आहेत. घरातली गेलेत खोपोलीत, बाजारात गेलेत. आता ती तर वाट बघायला लागेल तोपर्यंत. आता माझा विचार चाललाय, जातो मित्राच्या घरी जाऊन येतो आता. तर मित्रांनो, मम्मी पप्पा आता आलेले आहेत. मी पण आता घरात आलो, जरा पॅन्ट ते जरा चेंज केलं आणि आता नारळ पाणी घेऊन आलेत. मग ते एकदम मस्त पिते. तर मित्रांनो, जेवण ते सगळं झाल्यानंतर मी जरा झोपलेलो, आता उठले आणि उठले उठले पहिलं काम सांगितलं मला झाडांना पाणी घातलेला. तर पहिलं आता झाडांना पाणी घालून घेतो. आणि इथे मम्मी बनवते स्वयंपाक, पप्पांचा डबा आहे. आता पप्पा कामाला जाणार आहेत ना. इथं मेथीची भाजी बनले, इथे चपात्या बनवते मम्मी. अजून आपण जरा झाडाला पाणी द्यायला आता.
इथे मी झाडांना पाणी देतोय आणि बाजूलाच JCBचं काम चालू आहे. फुल एंटरटेनमेंट.
तर मित्रांनो, पाणी ते सगळं घालून झालेलं आहे. अर्ध्यातनं मम्मी पाणी घालत होती, नंतर मी बोरिंग चालू करायला गेलो आणि पाणी द्यायच्या आधी आपल्या ते असायची लाईटचं वायरमध्ये थोडा प्रॉब्लेम होता, तो नीट केला, मग सगळं केलं. आणि आता आलो आहे घरात बोरिंग ते सगळं चालू करून. आणि आल्यावर ओमचा फोन आला होता की त्या फॉर्मचा विषय झाला होता त्याचा काहीतरी, त्यामुळे तो फॉर्म भरला. परत परत आम्ही PRN number चुकीचा टाकलेला फॉर्ममध्ये. फॉर्म काय करतोय मी फॉर्ममध्ये, तर तो पण आता मी माझा परत भरला आहे तो. आणि मग आता बघू काय करते काय नाही अजून. तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.